गावात आलो किती बरं वाटलं मला. काय नाही, पण पहिलं आहे ना शांतीची गाठ घेतली पाहिजे. एक तर वर्ष झालं शिक्षणासाठी बाहेर गेलो होतो, आता मला नोकरी पण लागल. पण काय शांती पण लय माझा विचार करत असेल, हा गंगाराम कुठं आहे, कधी येणार आहे. एक तर आम्ही दोघांना शब्द दिला होता, काय नाही एकमेकांनी एकमेकाला फोन करायचा नाही. पण ज्यावेळेस आता मी गावात आलोय पहिलं तर शांताला भेटतो आणि मस्तपैकी आहे ना तिच्या आईबर बोलतो की मला शांताबर लग्न करायचं आहे. आमचं दोघांचं लग्न झालं ना म्हणजे आम्ही एकदम मस्त सुखात राहू. शांताच्या घरी तर गेलंच पाहिजे. हायला लय बदल झालाय वर्षात गावात म्हणा. हायला काय त्या मंदिराला कलर दिलाय. अरे ऊर्जावरची लाईट पण बसवली इकडं. अरे बाप, काहीच नव्हतं इकडं तर. शांताने पण घर मस्त बांधलंय. वर्षात तर लय प्रगती केली बाबा गावात. मला एकदा असं झालंय कधी जातोय आणि शांताला भेटतोय. शांतान जर मला पाहिलं ना तर तिला असं होईल काय करून काय नाही. ती पण बिचारी आहे ना वाटेला डोळं लावून वाट बघत बसली असेल की गंगाराम कधी येतोय काय नाही. नाही पहिले तर जाऊन शांताला भेटलं पाहिजे मला. मला पण असं झालंय कधी एकदाचा जातोय आणि शांताला मिठीत घेतोय. परदेशील तर घरी चल.
चल बाई, किराणा दुकानात गेले होते तर दुकानं बंद आहे. काल आले मायरा तर यांना लगेच शिरा खाऊशी वाटला. यांना मा म्हातारीच्या हातचा शिरा इतका आवडतो गावठी तुपातला. मग गेले होते रवा तूप पण साखर आणायला, पण किराणा दुकानं बंद आहे. चला आता जाऊन सांगते म्हातारीला का दुकान बंद आहे म्हणून.
शांता तू?
काय रे गंगाराम,
हा
तू काय म्हणजे कुठून आला, कसा आला तू?
अगं हे बघ, एक तर मी शिक्षणासाठी बाहेर गेलो होतो, मी पाट पाट आलोय बघ घरी.
हा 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 का?
हा तसंच मग आंघोळ वगैरे केली, चला म्हणलं पहिलं तर जाऊन शांताला भेटू.
हा बाबा किती दिवसांनी भेटला तुम्हाला.
तू बरी आहेस ना शांते?
हा मी बरी बाबा. मा काय?
शांते हे काय
हा कुठं काय?
गळ्यात तुझ्या मंगळसूत्र,
हा
म्हणजे काय तू लग्न केलंस का काय?
लग्न झालं माझं.
शांते लय वाईट वाटलं बघ मला. अगं तू माझी एक वर्षासाठी वाट बघू शकली नाहीस.
अरे गंगाराम, मी तुझ्या सगळ्या भावना समजू शकते रे. आपलं किती प्रेम होतं, तू माझ्यावर किती प्रेम करायचा, आपण काय काय म्हणजे नको ते केलं आपण लग्नाच्या आधी नाही का. किती जीवापाड प्रेम होतं, पण काय करू आता, मला आई वडिलांच्या पुढं नाही जाता आलं बाबा.
अगं शांते, तू पण मला शब्द दिला होतास की एक वर्ष आपण फोनवर बोलायचं पण नाही. तू ज्या वेळेस बाबा तुझा कोर्स पूर्ण करून येशील त्यावेळेस आपण लग्न करू.
हा ते बरोबर आहे सगळं. मी तुला शब्द दिला होता, तू बी मला शब्द दिला होता, तू जागला शब्दाला, पण माझा नाविलाज झाला बाबा. काय करू आता, शेवटी आईवडिलांच्या पुढं मला जाता नाही आलं. दिलं लावून लग्न बळजबरी, राहिले उभी मंडपात. मग आता काय करायचं?
तू माझा काहीच विचार केला नाही.
अरे बाबा, तुझा इतका विचार केला, इतका केला आणि अजून बी करते. मला जर तुझी आठवण आली ना अजून बी, तुला सांगते, कधी कधी रात्रातभर मला झोप नाही येत.
शांते, अगं तू असं म्हणतेस, हा तुझ्यासाठी मी एक एक दिवस कसा काढला असेल, आज मी माझा कोर्स कसा पूर्ण केला असेल हे माझं मला सुद्धा कळत नव्हतं.
हां
तू म्हणती मला कधी कधी झोप येत नाही. अगं एक वर्षात मला साधी नीट चांगली सुखाची झोप कधीच भेटली नाही. हा आणि तू म्हणजे मला विसरूनच गेलीस म्हणायचं तर.
अरे बाबा, तुला मी विसरले नाहीये, पण आता माझा नाविलाज झालाय गंगाराम. तुला सांगते आता, तू ये ना मला विसरून जा आता.
विसरून जा. अगं बोलायला शब्द किती भारी आहे, विसरून जा, पण मी कसा विसरणार शांते तुला? हा सांग ना तू
काय करू मी सांग ना, तू सांग मला मी काय करू.
काय करू? अगं शांते, मला तर असं वाटायला लागलं की या देहामध्ये प्राण आहे का नाही हेच मला कळत नाही.
गंगाराम हे बघ, आता आहे ना जे नशिबात होतं ते झालं नाही का. तू पण आहे ना दुसरं लग्न करून घे आता. मला खरंच विसरून जा गंगाराम तू.
तुला विसरून जाऊ आणि मी दुसरं लग्न करू. अगं वा अगं वा शांते, मी कसं दुसरं लग्न करीन? अगं मी जीव लावला तर तुला जीव लावला आणि खुशाल म्हणते दुसरं लग्न कर. तुझ्याशिवाय आहे ना या गंगारामच्या आयुष्यामध्ये कोणतीच अशी स्त्री येणार नाही.
गंगाराम, आता माझं लग्न झालंय, तू पण लग्न करून घे दुसरं, आणि मला आहे ना विसरून जाय आता प्लीज गंगाराम.
शांते, मी नाही ग तुला विसरू शकत. मी विसरीन ते माझा शेवटचा दिवस असेल शांते, त्या दिवशी मी विसरून जाईन.
असं बोलू नको गंगाराम. ऐक ना, तू तुझं एवढं सुंदर आयुष्य, तू एवढं शिक्षण केलं, एवढं चांगल्या सर्व्हिसला आता लागणार, तू तुझं आयुष्य कशाला खराब करतो? हं? तू एखादी मुलगी बघून तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा, मी माझ्या आयुष्यात सुखी राहील.
जाऊ दे शांते, मला एक सांग, तुझा नवरा काय काम करतो ग?
काय नाही, शेतकरी.
शेतकरीच आहे का?
हम्म.
असू दे शांते, तू सुखानं राहा.
तू माझी काहीच काळजी करू नकोस. तुझे दिवस सुखात समाधानात जाऊ दे, हीच माझी इच्छा आहे बघ आता.
काय करू गंगाराम, मला पण आहे ना आता कसं सांगू तुला बरं का, मला बी इतकं वाईट वाटतं ना का त्याला माप नाही. पण आता माझं नाविलाज झालाय बाबा, आता काय करू सांग. हं? आईबापांच्या पुढं जाता येत नाही. हं? तुझ्या आईबापांनी तुझं लग्न केलं असतं तर तू काय केलं असतं सांग, माझ्या जागी येत बरं तू. हं?
अगं शांते, माझे आई वडील तर दोन वर्षापूर्वीच माझ्या मागे लागले होते, बाळा लग्न करून घे, लग्न करून घे. माझ्यासाठी त्यांनी किती स्थळं आणली होती, पण मी सर्व स्थळं नाकारून दिली होती, कारण मला तुझ्याशीच लग्न करायचं होतं आणि तुझ्याशीच आयुष्य घालवायचं होतं.
अरे बाबा तू मुलगा आहे, तू ठामपणे आईबापांना सगळं सांगू शकतो, पण मुलगी नाही सांगू शकत. मुलीवर काही बंधनं असतात, ती सगळं आईवडिलांना नाही सांगू शकत.
बंधन? अगं शांते, या बंधनामुळे तर जगाची रीतच वेगळी आहे बघ.
बरं या बघ, काही वाईट वाटून घेऊ नको, इकडं बघ ना, वाईट वाटून नको घेऊ. मी जाते आता, माझा नवरा ना आम्ही दोघं पण येले सोबतच, आई वाट पाहत असेल, आम्हाला लगेच निघायचे हां, त्याच्यामुळे मी जाते आता. हं? टेन्शन नको घेऊ तू, आणि तुला तुझ्या पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा ठीक आहे, पण शांते तू सुखानं राहा आणि चांगली राहा.
बस एवढंच करू शकते मी तुझ्यासाठी, शुभेच्छाच देऊ शकते, बाक बाकी काय करू शकते सांग बरं तू.
अगं आता त्या शुभेच्छाचा काय उपयोग आहे सांग ना मला, काय उपयोग आहे?
बरं ठीक आहे, येऊ का मग? हां चल, मला आहे ना लय उशीर होतोय, निघायचंय लगेच जेवण करून.
ये
हां चालेल, येऊ मग,
आता, ये नाही तर काय म्हणणार आहे मी तरी.
Bye bye.
Bye हो बाय, सुखानं राहतो.
Bye bye तर कर ना.
Bye bye. अगं वा शांते, अरे माझ्या जीवनाचाच बाय बाय झाला बघ. खुशाल म्हणते मी काय करू शकते? नाही, काय करणार? अरे मी इतकं तुझं वेड्यागत प्रेम केलं तुझ्यावर की मी जेवताना सुद्धा एक घास पहिला खाताना मी तुझी आठवण काढत होतो, पण तू माझी जाणीव नाही ठेवलीस ग शांते. काय नाही शांते, सुखात राहा तू. माझं काय, मी असंच माझं आयुष्य घालवीन. <laughs>
सासूबाईनं पाठवलं, ही शांता दुकानात गेली. किती वेळ झाला, एक तास झालाय, तशी अजून काही येईल नाही. आता इड चाललो आता दुकानात पाहायला तिला.
शांत कुठे होती?
तुम्ही कुठे चालले इकडं?
कुठं चालले म्हणजे तुलाच पाहायला चाललो ना, तुझ्या ना पाठवलं बाई.
आता कालच आले बंबा मारीत, मी येतच होते ना इकडं.
अगं मग तू कवाच आली? ती म्हातारी म्हणे एक तास झाला, शांतीला घेऊन या पाहून या. आलो तोंड घेऊन मी बी. म्हणजे तू अख्खं गाव कोळं पण मला तो माग हिंडायला.
अहो ते दुकान बंद होतं, मग
मग तिडं काय एवढ टाइम बसायची गरज नव्हती ना.
त्या दुकानदाराला विचारित होते का दुकान का बंद आहे असं.
हा म्हणून टाइम लागला का?
हम्म.
शांता तोंड का उतरेल दिसत ग?
हा कुठं म्हातारणाला काय झालं?
अगं घरातून आली तवाच अशी हसत हसत गेली आणि पण इकून येताना दुकानाकून नुसते असं चेहरा सूर काटल्यावानी दिसतो तो.
अहो मानाले पोटात दुखू राहिलं म्हणून चेहरा उतरला.
आता इकडं आल्यावर पोटातही दुखायला लागलं का?
हा ते अन्न पाण्यात बदल झाला ना तिकडच.
हा म्हणून का?
हा
पण तसं नाही काही दुसरं,
दुसरं काय राहणार आहे आता?
म्हणजे जेवणाचं काही पोट बीट दुखत म्हणून एवढंच ना.
हा मग जेवणानीच झालंय ना.
हा नाही म्हणलं बा लईत ना तोंड यार, कसं आजच पाहिलं ते एवढं बारीक झालं ते.
बरं जाऊ दे, चला.
बरं चाल घरी. आणि
तुम्ही काला रिकामं टेन्शन घ्या त्या.
मला काच टेन्शन बाई.
पण तुम्हाला ते शिरा खाऊशी वाटला होता गावठी तुपातला मा म्हातारीच्या हातचा.
हा जाऊ दे, तुमच्या तिथला शिराई नको आईचा आणि त्यांचा मला काहीच नको, आपल्याला आवरून जायचंय लवकर येळवारी.
चला मग.
चाल काय तो गावठी तुपाचाय नको आणि साध्या तुपाचाय नको. आता इकडंच काही तुमच्या तिकडं काय किराणा दुकान आहे बंद आहे म्हणती.
हा ना आज सोमवार आहे ना हो.
मग जाऊ दे, काही नाही खालत पाहिजे असं काही नाही, पुन्हा आल्यावर खाऊ.
जाऊ दे तिकडे गेल्यावर देईल करून मी.
हा चाल चाल
हा चला मग.
बाई या शांताला कवाचं दुकानात पाठवलंय रवा आणायला, तिकडंच बसली. तिच्या मागं त्या जावाई बसला होता शांत, त्याला दिलंय काढून. गेली सन तिच्या मैत्रिणी का तिला मैत्रिणी लय बाई तिच्या ध्यानात राहत्या मैत्रिणीला, तिच्या ध्या ध्यानात येत नाही शांता. सासऱ्या मायरा येते का नाही येते. ही गे आता गेली दुकानात तर तिकडेच बसली आता त्यांच्याकडे.
काय करते का आई?
ये टिपट धुईत होते, खराब झालंय.
आता तुला काय आजच टिपाट धुवायला सुचलं का? आम्हाला जायचंय आणि बसली टिपाट धुवीत.
अगं तुला जायचंय, तुला कवाचा रवा आणायला लावलाय म्या.
मग एवढं पाणी त्याच्यामध्ये ते आधी काढून घे मग धुवीत बस टिपाड.
हा धुवायचंय ते आता मोटर चालू झाली का धुवायचं.
पार त्याला पार शेवाळ आले मधून.
जाऊ दे, शेवाळ येऊ दे, तू आवर आता टाइम झाला आपल्याला जायला.
अगं दुकान बंद आहे आज.
अगं पण मग लवकर यायचं ना, मी त्या पाहुण्याला तो मागं काढून दिलं येईना.
आणि यांना कायला पाठवलं? यांना माहित नाही ते गावातलं. एक तर काही बरं झालं रस्त्यात भेटले नाही तर गेले असते दुसऱ्या गलीला.
तू तुझ्या मैत्रिणीच्या इकडं एवढा टाइमपास केला ना मग.
अगं ती मैनी भेटली होती रस्त्यात, माय मैत्रीण नाही ती खालच्या आळीची.
अगं तू गेलीस ना तिला ओळख ये करायला, तिला द्या नाही, तिनं आजपर्यंत विचारलं नाही शांता येते का नाही येते.
नाही नाही ती मायरा आली ना वाळातपणाला, मग ती दुकानातच येईल होती, तेवढ्यात मी तिथे गेले, मग लागली ना माझ्या गळ्यात पडली लगेच. मला म्हणून लय दिवसांनी आली ग तू.
ते पाहुणं बसून बसून कंटाळलं, म्हणले जा पाहून येते लय कवाच राहिलं.
बोर झालो यार मी कवाच.
अगं त्यांना तिकडे रोज मळ्यात कामाची सवय ना, त्याच्यामुळे इकडं त्यांना नुसती उचल टाक झाली असेल.
हम्म
जाऊ दे आता म्हणले त्या गावठ्या तुपामध्ये रवा करीन त्यांना जरासा रवाय राहिला आणि सगळं राहील.
हा बाई ये काय अगं ये म्हण त्या मला नाही राहायचं आता, लगेच निघू आपण.
हा अगं काय लगेच निघू, जाऊ दे आता, द्या परत एका टायमाला आले का तवा करीन. जाऊ दे आता आहे ना थोडा भाज्याचा गाणा काढी ते त्यांना खातीन दोन दोन घास, आजच्या दिवस राहा.
पाय आजचे दिवस रान आपले काम देऊ सोडून.
बरं राहा ना आजच्या दिवस आता, आई म्हणती तर.
नाही ग शांते ऐक.
बाई या माणसाचं ना नुसतं चित त्याच्या घरी बर का, इकडं अजिबात मा आई बापांक यायचं नावच घेत नाही.
आव जाऊ द्या आजच्या दिवस राहा. आता आहे ना ये बाई ते बसलं तिकडं जाऊन, ते नेमके दुकाने बंद आले. आमच्या खेड्या गावाला आहे ना दुकाने या असं आडवारी बंद राहते.
अरे आई जाऊ दे, बंद असू दे, काही टेन्शन नाही.
नाही बरं मी काय म्हणते, तुम्हाला थोडा मसाले भात करू का?
बोल ना.
हा
मसाली भातही नको आणि तुमचं पुरण नको, वरण नको, काहीच नको मला.
अहो म्हणले मसाला भात केला असता त्याच्यात मस्त बोंबील टाकले असते, मा म्हातारी लय भारी येते हाय ना गाई.
अगं आज सोमवार आहे येडे बाई, आज सोमवार ते बोंबील घालते का पाहुण्याला?
अगं म्हातारीला कळत पण तुला कळत नाही बाई.
आज सोमवार आहे का?
आणि मग
मा डोक्यात राहत नाही बाई सोमवार आहे.
अगं कोणच्या टायमाला काय करावं, कोणच्या टायमाला काय करावा, तुला अक्कल नाही. लोकांच्या घरी गेली पण अक्कल नाही, नुसती लाडका फोदा राहिला त्या फोद्याला आहे ना काची आगी पिची आलीच नाही.
गप ना बाई, काला बोलत ते
याच
मग काय बोलायसारखंच वागती तू.
मानावर समोर. हा म्हणजे ते मला तिकडे जाऊन टोचित राहील, म्हणशील तुला काही येत नाही.
जाऊ दे चाल, थोडेसे दोन चार आंबे पिळी ते आजच्या दिवस रा.
आई आंबा रस आहे ना का या दादा आहे ना त्या आंबा रसानं पक्या माशा बंद बंद करते.
अहो तुम्हाला काचा भाव आला एवढा, करू
माशा काय त्या काय एवढ्या
ए बाबा
द्या ना आंबारस आता. चाल गाई.
बावळट आहे का ग तू?
बर चाल, करा करा काय करायचं आम्हाला जायला.
माझ्या माझ्या आता पाहुण्याच्या अंगावर हात टाकीत.
ये बाय आंबारस नको, मसाला भात नको, म्हणजे आपण त्याच्या दोन घास जातील बा पोटात हे पाहतो आणि त्याचं भलतच चाललं.
अगं थोडं शांतशी ना घ्यावा, येऊन घेऊन साखर खावा दारशी, कोणा इस्तो वावा कोणा पाणी वावा, का धावल्या मागं धावती निसती.
नाही आई बरोबर आहे. पाय किती आई ज्ञान पाहिजे ती तुला, तुला ज्ञान नाही यार.
हम्म हा ना हा ना, हे काही ज्ञानाच्या लायकीचे नाहीये, यांना असंच बोलायला लागत. चाल तू चाल लवकर.
असं पाहुण्या रावळ्यामध्ये ना त्यांच्यावाला जरासा क कमीपणा नाही करू, जरासं डोक्यात चालवा पुढं.
पाय बरं कमीपणा केला तो आईच्या तिकडे येऊन.
अगं आई तुला सांगते ये ना खरं डोक्यात आउट आहे थोडं ये मान.
बरे चाल चाल दरसक ना
हा
चल
काय दिलं तो मागाळ्यात घालून?
हा गळ्यात घातलं चाला.
आई तिला सांग असं जावई मला भेटला नसता सांग.
काय नाही तिथे नका मांग लागू तुम्ही, आजच्या दिवस थांबा. या बा तुम्हाला बासुंदी बिसुंदी करते वाटलं तर खिचडी भात करू.
नाही काय आता असेल ते दे जेवायला ना आम्हाला जाऊ दे.
नाही नाही थांबा आजच्या दिवस, नका येड्यावानी करू.
नका अटकन लाव.
काय नाही हटकन, चला.
बरं मी काय म्हणते, राहू ना आजची रात.
अरे शांत आई का आपले काम धंदे पडले तिकडे, जनावर गुरं आहे.
अहो मला आहे ना थोडं आजची रात मस्त निवांत झोपायचं होतं.
तिकडे काय तुला झोपा नाही येते का?
तिकडं झोपा म्हणजे अख्ख्या रातभर तुम्ही हे करता आणि काय म्हणते ते दिवसभर काम शेतीचं करायला लागत.
हा बरोबर, नाही थकती
हा आणि पहाटेच तुम्ही उठून द्या त्या मला तीन वाजता.
माई, सगळं जनावरांची जाडजूड करायला नको का?
अगं मग आपला शेतकरी वर्ग आहे, जनावर गुरं आपण जर द- सकाळी जर आठला नऊला उठल्या हो ते घरातलं कवा आवरायचं, जनावर गुरायचं कवा आवरायचं, शेतीत कवा जायचं.
हम्म असं आहे बाई.
बर का जावाई, ती नाही ना कामच नाही करेल इड, म्हणून तिला ते जास्ती येवत आहे. तर तुम्ही ना तिला लय काट्यावर नका धरी जाऊ,
नाही बा, आमची का ती काट्यावर राहील कोणाच्या असं.
थोडं समजून घ्यायचं. चला
अहो लय डेंजर आहे ती, आम्हाला काट्यावर ठेवती तुम्ही म्हणत्या तू तिला काट्यावर नका ठेवू पा.
हम्म.
जाऊ द्या, मरू द्या आता, द्या सोडून, कनी मांग नका लागू.
अहो ही शांती आई बापाच्या तिड आली का हिला असं डळूशीच वाटत नाही. हं? अरे केव्हाचा खोळंबा झाला, ढळायचं लवकर. अ शांते, अ शांते,
आई चाल बाई, या बाई ते आवाज देऊ राहिले.
हा
एक तर ना लय टाइम झाला, रात नव्हते रातभर, पण कसे तरी ठेवले. आता जाते मग. हा बर का,
अगं ही पिशी राहिली, थांब ना, तुला खायला दिले याच्या सोनपाप.
नको देऊ मला काहीच.
राहू दे, खाईन ते पाहुणे बी खाईन, तिडं पोरं सोरं खातीन.
काय
सोनपापडी त्याच्या दरशी हाय मला गोडी शेवय.
तुला राहून द्यायची ना,
आणि ते
तुला ते चावत नाही दुसरं काही, ती सोनपापडे.
काय नाही मला नाही चालत एवढं गोड. आणि त्या पाहुण्याला येड्यात नको काढू जराशी. आता ग माहेर घरचा आणि सासर घरचा फरक राहतोय, किती बी तिडं हे केलं शेवटी सासर राहतंय. मावाले वाण वाटू नको तिडं, जराशी ध्यानावर राह.
अगं काच येड्यात काढते तेच लय डोंगाड काय मा.
अय बाई चाल ना,
हा झालं झालं, एका लगेच निघाले. या म्हातारीने थोडी सोनपापडी दिली.
काला द्यायची आई ती?
जाऊ द्या आता, तुम्ही ना लय घाय केली त्याच्याकरता सुईचं काय करता नाही आलं आणि काहीच नाही.
अहो काही नाही, खायला खायसाठी यायचं राहतं का, भेटायसाठी यावं लागत.
जाऊ दे जरासं गोड बोलून बोलून घेत जा.
हा काही नाही, व्यवस्थित आहे आमचं.
ते ना थोडं आडमापे ते आपण एक म्हणलं का ते एकच घेऊन पळत.
जाऊ द्या, थोडं समजून उमजून घ्यावं लागत.
हा
चला येऊ का?
येऊ का मग?
हा या मग.
हा या बाय, गोळ्या घे बरं का टायमावर जेवण करून.
हा या. हा हा काय नाही आता काय घेतल्या बी नाही घेतल्या, जे दुखायचं ते दुखतच आहे मावलं.
हा नाही नाही, पण मागच्या पेक्षा आता तुला जांबवत चालली. एक तर मला यायला टाइम भेटत नाही आणि एकटीच राहते विचार करीत, बाय पुरीचं काय चालन काय करीत असेल. मा काहीच विचार करू नको, मी एकदम आनंदामध्ये.
काळजी नका करू तुम्ही.
हा हा
हा हा येऊ का मग?
चाल ना बाई, ये
या मग,
हा
चला या, येतो आम्ही.
फोन करा गेल्यावर बर का.
हा हा चला.
चालता क्या एवढा वेळ लागत.
दोन दिवस होते तर गर्द असं ब भरून दिसत होतं, आता नुसतं रिकामं रिकामं दिसतंय. आता घरात उभं नाही राहायचं.
आणि पोर ना आडमापी, त्याच्यामुळे आता पाहुण्याचं बोलणं ऐकून घ्यायला लागत आहे. चल बाई गेले आता घर नुसतं खायला उठले. चला आता घेते आवरून, आता काय कर्मा नाही बी.
चाल ग शांता, टपाटप चाल.
बाई एक तर ना बस स्टँड लय लांब आहे हो.
अ, लांब म्हणले इडून तुमच्या आईचा मळा आणि बस स्टँड एक किलोमीटर.
हा हा लांबच आहे बाई. चला धरा ही पिशवी घेता का?
हम्म हा दे. तरी तुला बोललो होतो मी, तुझ्या ऐकून काहीच घेऊ नको. हा
काही नाही सोन पापडी त्याच्यात. चला.
सोन पापडी पण ती खायसाठीच.
हं.
ए या बाय, हे येड पाय, हे तुमच्या गावात किती येडे आहे ग शांती अशी?
अहो हाय बिचारा कोणतरी येड, काय जेवायला काय नसेल पोटामध्ये अन्न, मग खातय पाला पाचोळा.
हम्म
हा हा मग काय आता येड म्हणल्यावर आता तिला काय.
या असा
हा
हो हसतय बी लईच अवघड आहे हो.
हो चला आपल्याला लय उशीर हो राहिला.
हं?
हा काय पाहत बसले तुम्ही?
अरे त्याची केव येते त्याला दहा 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 एक रुपये देऊ का?
नका त्याला काय कळणार आहे, पैसे दिले तरी येडच ते.
नको हा ना, ते काही खा सुटलं तेव्हा.
हं चला.
चल चल
शांते, ए शांते, मी शेवटच्या श्वासापर्यंत तुझी वाट पाहिन. शांत, ए शांत, शांत, माझी शांती, ए शांत, ये अगं ये अगं शांत.
हे चालता पटप या बाय ग, बस जाईल निघून. हा हा
हो अहो तुमचा फोन आहे, माझा फोन विसरले ना बाई.
मग
तुमचा आता फोन वाजला म्हणून माझ्या डोक्यात आलं.
काय झालं
अहो फोन राहिला ना घरी म्हातारीच्या इकडं, या काय परसमध्ये नाही, आता त्या फोनवरून डोक्यात आलं.
तुझा? अगं काय इसर बोली बाई आहे तू. धर्म ये पिशवी अशी मी घेऊन येतो.
नका तुम्ही नका जाऊ, इकडे या.
हा
तुम्ही ना या इकडं बसा बरं का, या बाई इकडं दगडावर बसा, मी जाते पळत पळत घेऊन येते.
कुठं? आणि मग तू जाती का? अगं मीच गेलो असतो टपक्यान.
अहो तुम्ही नका जाऊ, मी जाते, तुम्ही या इकडं बरं.
तू जाशील तिथं टाइमपास करशील शांता.
काहीच नाही करणार म्हातारीला म्हणेल बाई फोन विसरले, फोन घेते धरा, वाटलं तर हे परस बिरस सगळं राहू दे इडच, आणि इडच बसा बरं का, जाऊ नका कुठं.
लवकर ये मग. का तिकडे गेले ना तिडलीच नको हो.
हा
हा
हा नाही नाही अहो मी लगेच येते पाच मिनिटामध्ये,
या बाय दहा मिनिटात बसशील, लगेच ये टापू टाप.
बोलण्यात टाईम नका घालू तुम्ही, मी आलेच जाऊ ना.
हा जाय जाय.
हां
यायला काही बाई सरभोळी रे. हं? अशी बाई तर कुठं पाहिली नाही. तरी मी तिला घरीच बोललो होतो, सगळंच सांभाळून घे बा का तो काय काय राहील ती. यायला हा हा म्हणली आणि या इडं आल्यावर गेली पळत. आता जाय मागं ये पुढं. आली लवकर तर ठीक, नाही तर मग ती बसही निघून जाईल बा. हं? बसतो आता तवर इड, मग काय करतो आता.
हम प्यार करने वाले दुनिया से ना डरने वाले, दुनिया से ना डरने वाले, प्यार करने वाले कभी डरते नहीं. हा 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 हा.
गंगाराम गंगाराम गंगाराम, अय अय येड्या ऐक ना. अरे मी इकडे बघ ना. शांता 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 आली.
शांत तो आले, तो आले. शांत
अरे गंगाराम काय अवस्था केली तू,
शांत
काय केलं तू हे, हे काय असं? अरे तू डोक्यावर परिणाम करून घेतला माझ्यासाठी.
शांत
गप रडू नको. काय हे येड्याचं अवसान घेतलंय, काय ते पानं आहे, काय ते खातो, काय तुला काय सांगितलं होतं मी? हा तुझा तुझा चांगला राय, तू चांगलं जीवन जग, लग्न करून घे. हा काय, हा इकडे बघ ना.
शांत खरंच आले तू?
हा खरंच मी शांता तुझी.
शांत हो शांत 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 शांत
ओळखलं मला तू? हा अरे गंगाराम काय करू मी, मला पण तुझ्याशिवाय खरंच करमत नाही. अरे माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण माझा नाविलाज झालाय रे. आता मी चालले,
शांत
तुला नाही भेटणार आता परत मी.
जाऊ नको शांत, शांत तू जाऊ नको, खरंच जाऊ नको ग.
गंगाराम मला जावं लागेल रे, आता माझं लग्न झालंय. ऐक ना, अय या हे सगळं सोड ना तू आता, चांगला होय ना. किती हुशार आहे तू, तू किती काय काय करू शकतो. हे काय अवतार केलाय तू, काय तुझं चांगल्या शरीराची का खराबी करतोय तू गंगाराम? हा जेवलाय का तू पोटाला? हा काहीच खाल्लं नाही.
शांत अग मी फक्त तुझी वाट बघत होतो.
तू मला एक वस्तू दिली होती ना शांते?
हा.
हा, हे बघ, ती आहे ना मी जपून ठेवली तुला द्यायसाठी. हे बघ, ही तुम्हाला चैन दिली होतीस.
बापरे गंगाराम, ही चैन कधी दिली होती मी? तू अजून ती चैन जशीच्या तशी ठेवली.
हो.
अरे काय करू मी आता, मला आहे ना शब्द नाही राहिला तुझ्यासाठी बोलायला गंगाराम. प्रेम करावं तर असं नाही तर काय उपयोग नाही त्या प्रेमाचा. किती प्रेम केलंय तू माझ्यावर, किती जीवापाड प्रेम केलंय तू. हं का त्या प्रेमात तू फार वेडा झाला. हं?
हे बघ शांते, हे तू मला दिलेली निशाणी हे तू परत घे बरं का शांते. हे द्यायसाठी मी खास राहिलो बघ.
राहू दे ना गंगाराम, ही माझी आठवण आहे तुझ्याकडं. ऐक ना, तू घाल बरं ती गळ्यात घाल बरं तू.
नको शांते, नको.
हा नाही नाही थांब तू,
हे हे शांते,
थांब. नाही नाही घाल तू, तुला राहू दे आठवण तेवढी.
नको शांते.
अरे राहू दे ना बाबा.
हे बघ, ही तुझी आठवण आहे म्हणून माझा जीव जाईना. अगं ही जर आठवण मी माझ्यापाशी ठेवली, माझा देह असा तडफडत राहील ग. नको
गंगाराम काय बोलू राहिला तू? अरे स्वतःच्या जीवाला खाय पे, तुला काही कमी जास्त होईल. अरे काय करू राहिला तू? काय अवस्था केली तू तुझी स्वतःची?
नको शांते, ही तुझी तुला चैन ठेव. अगं मी मोकळा श्वास घेईन या दुनियेतनं, मला जगायचीच आशा नाही बघ.
गंगाराम असं बोलू नको, ऐक ना. अय अरे तू जग ना, तू लग्न कर, दुसरं संसार कर, असं का करतोय तू? गंगाराम गंगाराम काय होतंय तुला? गंगाराम इथं कोणीच नाही. ए गंगाराम, अय गंगाराम, अय आई ग, काय केलं गंगाराम तू, हे काय केलं? एवढं प्रेम करीत होता का तू माझ्यावर? शेवटी मरताना सुद्धा तू माझ्याच मांडीवर जीव सोडला गंगाराम. किती वेडी मी, किती येडी आहे मी, तुला ओळखू शकले नाही गंगाराम. मी दुसरं लग्न केलं, असं करायला नको होतं मी. माझ्यामुळे एक जीव गेला आज. गंगाराम उठ ना, गंगाराम उठ ना.
देवा, किती पापी आहे मी, किती पापी आहे. माझ्यामुळं आज एक जीव गेला. ते जर मी लग्न केलं नसतं तर आज गंगारामनी आणि आम्ही दोघांनी लग्न केलं असतं, आम्ही किती सुखात संसार केला असता. देवा परमेश्वरा, मला कधीच माफ करू नको रे. गंगाराम, जर प्रेम केलं तर त्याचा शेवट झाला पाहिजे, नाही तर त्या प्रेमाचा काय उपयोग नाही. <laughs> मी गंगारामला हातचं घालवलं. देवा, मला कधीच माफ करू नको रे. <laughs> गंगाराम. आई आई, काय करू आता? कसं आता सोडून जाऊशी वाटत नाही, पण आता काय करू, माझा नवरा तिकडं वाट पाहिल. गंगाराम, तुझं शेवटचं दर्शन घेते मी. गंगाराम गेला तर गेला, शेवटची आठवण देऊन गेला मला. ही चैन मी त्याला दिली होती, किती वर्ष झाले त्याला, तशीच त्याने जपून ठेवली होती. काय माणूस होता खरंच. प्रेम करावं तर असं कधीच माणसाला धोका नाही देऊ, तरच त्याचा शेवट होतो, नाही तर काय उपयोग होत नाही. पण मीच चुकले, मीच प्रेमात कुठंतरी कमी पडले, म्हणून आज गंगारामवर अशी वेळ आली. देवा मला माफ कर. गंगाराम, मी येते. गंगाराम, आता मला कधीच दिसणार नाही तू.